नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभागामार्फत थोडक्यात अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. समाज कल्याण विभागाची ॲड बऱ्याच दिवसापासून निघालेली असून या ठिकाणी त्याची तारीख वाढत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहता की हे समाज कल्याणची रिक्रुटमेंट पोर्टल आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहताय की स्टार्टिंग डेट होती 10 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 5 वाजता हे या ठिकाणी साईट सुरू झालेली आहे. त्यानंतर याची आता क्लोजिंग डेट आहे 31 डिसेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता पहिले 15 डिसेंबर होती, आता पुन्हा वाढून 31 डिसेंबर 2024 रात्री 12 वाजेपर्यंत झालेली आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत या ठिकाणी अप्लाय केला नसेल किंवा फॉर्म भरला नसेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, कारण की यामध्ये बऱ्याच 10वी 12वी ग्रॅज्युएशनच्या बेसवर पोस्ट आहेत. सो तुम्ही या ठिकाणी पाहता की पदक्रमांक 1 आहे उच्च श्रेणी लघुलेखक, याच्या 10 जागा आहेत. त्यानंतर गृहपाल अधीक्षक महिला याच्या 92 जागा आहेत. यासाठी फक्त महिलाच अप्लाय करू शकतात. त्यानंतर 3 नंबरचं पद आहे गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, याच्या 61 जागा आहेत. त्यानंतर 4 नंबरचं पद आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, याच्या 5. त्यानंतर निम्नश्रेणी लघुलेखक 3, समाज कल्याण निरीक्षक याच्या 39, त्यानंतर लघु टंकलेखकच्या 9, अशा एकूण 219 जागेसाठी ही समाज कल्याणची भरती निघालेली आहे. त्यानंतर पदक्रमांक 1साठी पाहिजे 10वी पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर याला स्टेनो वगैरे पाहिजे, स्टेनो 120, त्यानंतर इंग्रजी किंवा मराठी, त्यानंतर MSCIT. त्यानंतर पदक्रमांक 2साठी आहे कोणत्याही शाखेतील पदवी प्लस MSCIT. त्यानंतर पदक्रमांक 3 आहे कोणत्याही शाखेतील पदवी प्लस MSCIT किंवा समतुल्य. समतुल्य म्हणजे या ठिकाणी कॅम्प्युटरचा कुठल्याही प्रकारे कोर्स, एखादा कोर्स. त्यानंतर पदक्रमांक 4 आहे कोणत्याही शाखेतील पदवी प्लस MSCIT. त्यानंतर पदक्रमांक 5 आहे 10वी उत्तीर्ण, यालासुद्धा लघुलेखन म्हणजे स्टेनो पाहिजे 100 किंवा मराठी 100 किंवा इंग्रजी 100. त्यानंतर याला MSCIT आणि टायपिंग पाहिजे 40. त्यानंतर पदक्रमांक 6 आहे कोणत्याही शाखेतील पदवी प्लस MSCIT. त्यानंतर पदक्रमांक 7 आहे 10वी उत्तीर्ण आणि याला स्टेनो पाहिजे 80 आणि सोबतच इंग्रजी 40 टायपिंग किंवा मराठी 30. अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन दिलेलं असेल. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तुम्ही अवश्य या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर वयाची अट आहे 18 ते 38 वर्ष असणे आवश्यक आहे, परंतु मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट आहे.
त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण महाराष्ट्र किंवा पुणे. त्यानंतर याला फी ठेवलेली आहे खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. अशा प्रकारे या ठिकाणी फी स्ट्रक्चर असून त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर 2024 रात्री 12 वाजून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा समाज कल्याणमार्फत मोठी अपडेट असून जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अशाच प्रकारच्या आपल्या चॅनलवर अपडेट येत राहते. त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर योजना इत्यादी सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर उपलब्ध असते. जर का तुम्ही या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.